अनेकदा महिलांचे प्रश्न सोडवताना आपल्याकडे त्यांना पतीपासून होणारा त्रास, सासरच्या लोकांकडून होणारा मनस्ताप, सासूरवास याबद्दल समस्या येत असतात. महिला देखील होणाऱ्या या अन्यायाच्या विरोधात ताबडतोब पोलीस स्टेशन, कोर्ट, महिला आयोग इथे जायला आणि दाद मागायला तत्पर असतात. कारण महिलांना पती आणि सासरच्या लोकांपासून होणाऱ्या त्रासाबद्दल कायदे आहेत आणि ते सर्वश्रुत आहेत. या कायद्यांचा वापर करून स्वतःचा इगो सुखावणं महिलांना समाधान देतं. पतीकडून पोटगी घेणे का तर त्याचं ते कर्तव्य आहे, त्याला ते चुकणार नाही, मग भले संसारात चूक कोणाचीही असो. तो मला मारतो, तो व्यसन करतो, त्याच्या घरात मला काम करावं लागतं, त्याची आई मला स्वयंपाकघरात कायमच टोकत असते, त्यांना माझ्या शिक्षणाची किंमत नाही, मी काही कामवाली आहे का? तसंच मला सासरी स्वातंत्र्य नाहीये, माझ्या भावना कोणीच सासरी समजून घेत नाही, माझं सासरी माझं कौतुक होत नाही, यासारख्या असंख्य तक्रारी महिलांना असतात. यावर एकमेव रामबाण उपाय म्हणजे माहेरी येऊन राहणे आणि पतीला कोर्टात खेचणे हाच आहे. यावर महिलांना दृढ विश्वास असतो. जसं लग्न झाल्यावर सासरी गेल्यावर नव्याची नवलाई जास्त दिवस टिकत नाही, तसंच सासरी त्रास झाला म्हणून रागावून माहेरी आलेल्या आणि मग कायमस्वरूपी माहेरीच राहिलेल्या महिलांच्या बाबतीत घडतं. सुरुवातीला माहेरचे सगळे सहानुभूती दाखवतात, आपल्या दुःखावर फुंकर घालतात, धावपळ करू लागतात. आपल्यासोबत मुलं बाळं ही माहेरी आली असतील तर त्यांना पण प्रेमाने जवळ करतात. या महिला व्हिक्टीम मेंटॅलिटी घेऊन जगत असतात. सासरी माझाच कसा अतोनात छळ झाला आणि मी कशी बरोबर होते आणि आहे हे सगळ्यांना त्यांनी पुरेपूर पटवून द्यायचा प्रयत्न माहेरी आणि नातेवाईकांमध्ये चालवलेला असतो. पण या कालावधीत त्या स्वतःचा प्रॉब्लेम, स्वतःचं दुःख सगळ्यांना सांगत सुटतात आणि स्वतःचीच बदनामी करून घेतात. स्वतःच्याच तोंडाने शेजारी पाजारी, नात्यात, मित्रमैत्रिणींना आपल्या तुटलेल्या संसाराची, आपला नवरा कसा विलेन आहे याची कर्मकहाणी रडून रडून सांगणाऱ्या महिला हे विसरून जातात की यातील कोण तुम्हाला तुमच्या समस्येवर अचूक मार्गदर्शन करणार आहे आणि तुम्हाला देखील तुमच्या चार चुका दाखवून परत संसाराकडे वळवणार आहे. आपला समाज एखाद्याची चूक पटकन काढतो, पण ती चूक स्वीकारून तिला सुधरवायला खरंच किती जण पुढाकार घेतात? आपल्याला पळवाट दाखवण्यापेक्षा वाट किती जण दाखवतात हे त्यावेळी ओळखणं सगळ्या महिलांना जमत नाही. त्यामुळे हे मंतरलेले माहेरपण जसे जसे दिवस पुढे जातात तसं तसं त्रासदायक होऊ लागतं. सासरच्या घरात आणि आपल्यात कोर्ट कचेरी, फारकत यामुळे बरंच अंतर पडून गेलेलं असतं. प्रत्येक वेळी माहेरचे पहिल्या लग्नाची फारकत झाली म्हणून स्वतःच्या मुलीचे दुसरं लग्न लावायला तयार होतीलच असेही नसते. त्यातून महिलेला पहिल्या पतीपासून मुलं असतील तर ती पण माहेरी राहून आई वडील, भाऊ यांच्या सहाऱ्याने आयुष्य घालवत राहते.
ती कमावती असेल तर दिवस थोडे बरे जातात. पण तरी लोकांचे टोमणे, विचित्र नजर, अगदी जवळच्या शेजारच्या महिलांचे खोचक बोलणे, काहीही केलं तरी कानावर पडतेच. ऑफिसमधील सहकारी महिला देखील याला अपवाद नाहीत. मग हा माहेरवास कसा वेदनादायी आहे याची त्या महिलेला हळूहळू जाणीव होऊ लागते. तरी अजून पुढे पूर्ण आयुष्य कसं जाणार यावर काहीही ठोस विचार केला जात नाही. माहेरच्या लोकांना अंगवळणी पाडायला लागते की ही आता कायमस्वरूपी आपल्या जवळच राहणार आहे. मग सुरू होते प्रत्येकाने तिला गृहीत धरणे. वास्तविक हिला काय मानसिक त्रास होतोय, हिला आपल्याकडून काही अपेक्षा आहेत का, किंवा हिला दुसरं लग्न करून सेटल व्हायचं आहे का, यावर खूपदा आईवडील विचार करत नाहीत. पहिल्याच पतीच्या घरी थोडं मिळतं जुळतं घेऊन ही परत नांदू शकते का यावर विचार करायची तसदी पण मुलीचे आईवडील घेत नाहीत. आता कायम माहेरीच राहायचं म्हटल्यावर तेथील जबाबदाऱ्या पण घ्याव्याच लागतात. आपले आर्थिक योगदान, घरकामात पुढाकार घेणं, आपल्या आईवडिलांना हवं नको पाहणं, त्यांचं उतारवय लागल्यावर त्यांना उपचार, तब्येतीची काळजी, घरातील इतर अडीअडचणी सोडवणे यात पर्याय राहत नाही. सासरी ज्या कामांचा आपण अवडंबर करतो तीच कामं माहेरी निपुटपणे प्रसंगी दोन शब्द ऐकून करावीच लागतात. त्यातून आता इतरांना देखील आपल्या दुःखाबाबत काहीही वाटेनासे झालेले असते. शेजारी, नातेवाईक आता सल्ले देऊन शांत झालेले असतात. आपला संसार तुटला याच्याशी कोणाला काहीही घेणंदेणं नसतं. आपली मात्र स्वतःशीच वैचारिक लढाई सुरू असते. माहेरी राहून पण ती महिला सुखी समाधानी नसते. जर ॲडजस्ट करायचंच आहे आयुष्यात तर ते सासरच्या माणसांना आपलंसं करून का घेऊ नये? शेजारचे, नात्यातले, सहकारी यांचे टोमणे ऐकण्यापेक्षा सासूबाईचा एखादा शब्द का सहन करू नये? समाजातील इतर वाईट नजरांना सामोरं जाण्यापेक्षा आपल्याच हक्काच्या नवऱ्याला गोडीत घेऊन बदलण्याची संधी का देऊ नये? परक्या आणि आपल्याशी काही घेणंदेणं नसलेल्या लोकांना आपलं सुख दुःख सांगून आपणच आपल्या आयुष्याचं स्टीअरिंग त्यांच्या हातात देण्यापेक्षा आपल्या सासरच्या कायद्याने, धर्माने आपल्याला बांधल्या गेलेल्या लोकांसमोर का व्यक्त होऊ नये, यावर प्रत्येक महिलेने विचार करावा. हा लेख तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.